राजकीय रंग दिलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या त्रैवार्षिक निवडणुकीत विरोधी असलेल्या स्पोर्टिंग क्लब पॅनलनं 9 पैकी 5 जागांवर सरशी मिळवत आपल्या गतप्रभा पराभवाची परतफेड केली. स्पोर्टिंग क्लब कमिटीची यंदाची निवडणुकीला शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजपा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आघाडी असा राजकीय रंग दिला गेला. त्यामुळे तमाम ठाणेकरांचे 100 वर्ष जुन्या असलेल्या स्पोर्टिंग क्लब कमिटीच्या निवडणुकीकडे लक्ष लागलं होतं. अटीतटीच्या या निवडणुकीत स्पोर्टिंग क्लब पॅनलचे माजी परिवहन सभापती विलास जोशी, माजी शिक्षण समिती सभापती विकास रेबाळे, ॲडव्होकेट कैलास देवल, श्रावण तावडे आणि किरण साळगावकर निवडून आले. तर मावळत्या कार्यकारिणीतील माजी अध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी, सचिव दिलीप धुमाळ, अतुल फणसे, डॉक्टर योगेश महाजन यांनी आपल्या जागा कायम राखल्या. स्पोर्टिंग क्लब कमिटी ही ठाण्यातील क्रिकेट खेळातील अग्रगण्य संस्था आहे. ठाण्याच्या क्रिकेटमध्ये संस्थेचं भरीव योगदान आहे. पुढील वाटचालीत विरोधकांनाही बरोबर घेऊन ठाण्याचं क्रिकेट आणि सेंट्रल मैदानाच्या विकासासाठी काम करणार असल्याचं स्पोर्टिंग क्लब पॅनलचे प्रमुख उमेदवार विकास रेपाळे यांनी सांगितलं. आगामी 1 ऑक्टोबर ते 30 सप्टेंबर या कालखंडाकरता झालेल्या निवडणुकीत 96% मतदान झालं. संस्थेच्या एकूण 158 सदस्यांपैकी 143 सदस्यांनी मतदानाचा हक्क बजावला. 11 सदस्य गैरहजर राहिले तर 3 मतं बाद झाली. मतदान करणाऱ्यांमध्ये एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार जितेंद्र आव्हाड, माजी खासदार राजन विचारे, डॉक्टर संजीव नाईक यांचा समावेश होता. मतनिहाय विजयी उमेदवार डॉक्टर राजेश मढवी 92, विकास रेपाळे 84, दिलीप धुमाळ 82, विलास जोशी 82, श्रावण तावडे 82, ॲडव्होकेट कैलास देवर 80, किरण साळगावकर 75, अतुल फणसे 70, डॉक्टर योगेश महाजन 69.